सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला मात्र एकात्मतेची भूमिका घेऊन शेतकऱ्यांचा फायदा कशामध्ये होईल, जास्तीत जास्त बाजारभाव कसा मिळेल, आपल्याला मी एकच विनंती करेन कारखान्याची, मी बाकी काय बोलणार नाही, फक्त एक विनंती शर्मा साहेब आपल्याला सिंगल विनंती करतो फक्त आपल्याला, बोर्ड ऑफ डायरेक्टर आपलं सर्व, आपण प्रामाणिकपणे आपण दिलेल्या टायमिंगमध्ये वेळेमध्ये जर तुम्ही फक्त काही बाकीचं ठीक आहे, बाजारभाव शंभर रुपये पन्नास रुपये इकडे तिकडे आम्हाला त्याचं काय नाही, पण जर वेळेमध्ये ऊस नाही ना केला तर त्याची फार मोठी घट होते, रोगराई मोठी आहे. मी आपल्याला हात जोडून शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो की सगळ्यांना टाइम बॉन्डिंग द्या आणि अख्ख्या देशातला टायमामध्ये ऊस तोडणारा कुठला कारखान्याची ओळख होईल तर ती माझ्या विघ्नहरची होईल. अतिशय वेळेमध्ये ऊस तुटला गेला पाहिजे, अतिशय वेळेत. मग तुम्हाला काय टोळ्या वाढवायच्यात, काय करायचंय, कुठल्या मशिनरी वापरायच्यात, आपल्याला काय करायचं ते करा. शेतकरी हातबल झालेला असतो अशा वेळेला. फक्त वेळेमध्ये ऊस घेऊन जा. तुम्ही टिपरू ठेवणार नाही हे सगळ्या जगाला माहित आहे, पण ते टिपरू वेळेत जाणं, हा वेळेत गेलं पाहिजे ते टिपरू, ते महत्वाचं आहे, नाही तर काही खरं नसतं. मग आमच्या दृष्टीने एवढीच फक्त इच्छा आमची आहे की शेतकऱ्यांचा ऊस वेळेमध्ये गेला पाहिजे. आपल्या सर्वांचं काय म्हणणं आहे, ऊस वेळेमध्ये जायला पाहिजे ना.